नमस्कार, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही ड्रोन फवारणी यंत्रासाठी, जसं की आपल्या शेतामध्ये फवारणी यंत्रासाठी या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने सुद्धा करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर येऊन ह्या ठिकाणी सर्च करायचे mahadbt. Okay, mahadbt search केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस हा दाखवेल. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या ठिकाणी तुम्हाला पहिलेच वेबसाईट दाखवते. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला तुम्हाला आपले सरकार mahadbt असं हे दाखवले जाणार आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन पद्धतीच्या माध्यमातून आपण महाडीबीटीच्या माध्यमातून लॉग इन करू शकतो. ज्या व्यक्तीनं अजून रजिस्ट्रेशन केलं नसेल महाडीबीटीचं, तर या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन वगैरे कंप्लीट करून घ्या, कारण की सगळ्या योजना आपण ह्या महाडीबीटीच्या माध्यमातून अर्ज करू शकतो. चला तर या ठिकाणी वापरकर्ता ID असेल तर वापरकर्ता या ठिकाणी युजर ID टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा. ठीक आहे, सिंपल सिंपल या ठिकाणी आधार कार्ड टाकायचं. त्याच्यानंतर OTP ऑप्शनवरती तुम्हाला आता या ठिकाणी आपला आधार कार्ड टाकायचा आणि सेंड OTP ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर एक 6 अंकाचा OTP, त्याच्यानंतर OTP टाकून या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचे.
सर्वांना अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवते. त्याच्यानंतरला चला तर या ठिकाणी आपण अर्जाला सुरुवात करूया. ड्रोनसाठी या ठिकाणी बघू शकता मुख्य पृष्ठ वगैरे व्यवस्थित, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काही समजणार नाही आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता विभागाचे नाव दाखवले, त्याच्यानंतरला कृषी विभाग या ठिकाणी असं दाखवते. त्याच्यानंतरला अर्ज करा या ठिकाणी व्यवस्थितरित्या लक्ष द्या. अर्ज करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी जे पण शेतीविषयी जेवढ्या योजना आहे आणि कोणकोणत्या योजना आहे या ठिकाणी तुम्ही याच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून घेऊ शकता. तसं की या ठिकाणी बघू शकता कृषी यांत्रिकीकरण, त्याच्यानंतर सिंचन साधने व सुविधा, त्याच्यानंतरला बियाणे, औषधे, खते, त्याच्यानंतरला फलोत्पादन, त्याच्यानंतरला अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, त्याच्यानंतरला या ठिकाणी बघू शकता सोलर वगैरे खूप सारे या ठिकाणी योजनासाठी तुम्ही ऑनलाईन अप्लाय या ठिकाणी करू शकता. चला तर या ठिकाणी आपल्याला करायचं ड्रोनसाठी अप्लाय करायचं आहे, व्यवस्थितरित्या आहे का ड्रोनसाठी आपल्याला अप्लाय कसं करायचं तर या ठिकाणी बघा. आता या ठिकाणी आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी बाबी निवडा ऑप्शन दिला कृषी यांत्रिकीकरण या आपल्याला याच्या माध्यमातून आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी अशा प्रकारचा हा तुम्हाला इंटरफेस हा दाखवाल. त्याच्यानंतरला सर्वप्रथम या ठिकाणी टाकायचं मुख्य घटक म्हणजे काय, तर या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र, तर या ठिकाणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्या, या ठिकाणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. आता तपशील निवडा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतरला तुम्हाला या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी त्याच्यानंतरला यंत्रसामुग्री अवजारे, ठीक आहे, निवडा या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर ऑप्शन निवडल्याच्या नंतरला किसान ड्रोन लहान व मध्यम या ऑप्शनवरती तुम्ही निवडून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी खाली येईन, त्याच्यानंतर या ऑप्शनवरती तुम्ही निवडून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा, आम्ही पूर्व संमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही. पूर्ण संमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका. त्याच्यानंतर एक छोट्याशा बॉक्सवरती आपल्याला हे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी बघू शकता जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन केल्याच्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतरला अजून पूर्ण झाला नाही. ठीक आहे, फक्त आपण या ठिकाणी प्रोसेस वगैरे केली. आता आपल्याला डबल बॅक या ऑप्शनवरती यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी मुख्य पृष्ठावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा ऑप्शन हे दाखवलं जाणार आहे. अजून आपला अर्ज हा सबमिट झाला नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी परत तुम्हाला मुख्य जे पृष्ठ आहे या ऑप्शनवर तुम्ही जसं की बॅक येऊन जासाल सगळेजण. ठीक आहे, त्याच्यानंतरला परत आपण अर्ज करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी बघा एक सूचना आली. तर या ठिकाणी अशा प्रकारचे आल्याच्या नंतरला या ठिकाणी पहा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला तर या ठिकाणी बघा आपण ड्रोनसाठी या ठिकाणी अप्लाय केला आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्हाला दाखवा. याच्यानंतरला या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो आपण अर्ज केला तो फाईलच या ठिकाणी दाखवते. आता ह्या ठिकाणी तुम्ही प्राधान्य क्रमांक निवडा. तर या ठिकाणी आपल्याला एक क्रमांक द्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतरला याला 2 दिला तरी चालेल, काय विषय नाही. ठीक आहे, एक क्रमांक आपला हा दिला. त्याच्यानंतरला या छोट्याशा बॉक्सवरती क्लिक करायच्या योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील. ठीक आहे, तर या छोट्याशा बॉक्सवर क्लिक करायचं आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला या ठिकाणी बघू शकता जे आपली माहिती आहे, आपण घटकांसाठी यशस्वीपूर्ण अर्ज केला आहे. ओके, तर या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतरला आपण आपला या ठिकाणी अर्ज हा व्यवस्थितरित्या सबमिट केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छाननी अंतर्गतसाठी आपला हा अर्ज गेलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ओके, पहिला हा जो अर्ज केला होता आम्ही, ठीक आहे, जसं की आपला.